नमस्कार, आज आपण बघूया Lami's theorem. If three forces acting at a point on a body keep it at rest, then each force is proportional to sine of the angle between the other two forces. आता या स्टेटमेंटचं मिनिंग काय? समजा एक बॉडी आणि या बॉडीवरचा एक आपण पॉइंट घेतला. मग आता या पॉइंटवर तीन फोर्सेस पी, क्यू आणि आर हे ऍक्ट होत आहेत. आता हे तीन फोर्सेस ऍक्ट होत आहेत म्हणजे हे झाले कनकरंट फोर्सेस. आता हे जे फोर्सेस आहेत ह्याच्यामधला अँगल क्यू आणि आर ह्याच्यामधला अँगल आहे अल्फा, पी आणि आर ह्याच्यामधला अँगल आहे बीटा, क्यू आणि पी ह्याच्यामधला अँगल आहे गॅमा. तर स्टेटमेंट असं म्हणतंय, if three forces acting at a point on a body keep it at rest, म्हणजे जर तीन फोर्सेस ह्या पॉइंटवर ऍक्ट होत असतील आणि त्यामुळे बॉडी ही एका जागेवर स्थिर होत असेल किंवा फि रेस्टमध्ये येत असेल किंवा इक्विलिब्रियममध्ये येत असेल, तर त्यावेळेला प्रत्येक फोर्स, इच फोर्स म्हणजे समजा P is proportional to sine of angle, sine of angle between other two forces alpha. म्हणजे पी डिवायडेड बाय साइन हा जो अल्फा आहे तो पीच्या अपोजिट साइड म्हणजे क्यू आणि आर मधला अँगल आहे. तसंच जर क्यू घेतला तर पी आणि आर ह्याच्यामधला angle beta, sine of beta, R upon sine of आरच्या अपोजिट बघा क्यू आणि पी मधला अँगल गॅमा. तर आपण ह्याच्यानंतर थोडीशी रिव्हिजन करणार आहोत अँगल समजण्यासाठी. तर तर दोन लाईन्स एकमेकात नाईन्टी डिग्री अँगल करत असतील तर प्रत्येक अँगल हा नाईन्टी डिग्री असतो. स्ट्रेट लाईन जी आहे त्या स्ट्रेट लाईनचा अँगल जर पाहिला तर आपण एका पॉईंट भोवती एकशे ऐंशी डिग्री असतो. दोन लाईनी जर एकमेकांना क्रॉस होत असतील तर हे जे दोन अँगल असतील समोरासमोरचे हे सेम असतात. हे जर साठ असेल तर हा साठ असेल, हा जर एकशे वीस असेल तर हा एकशे वीस असणार आहे. आता दुसरं काय आहे, समजा दोन लाईन्स पॅरलल आहेत आणि या दोन पॅरलल लाईनला एक तिरकी लाईन क्रॉस होत असेल तर अशा वेळेला हा जो अँगल आहे पॅर जी हॉरिझॉन्टल लाईन आहे त्याच्या वरचा सेम त्याच सारखा सिक्स्टीचा आहे तोच हा सिक्स्टीला सिक्स्टी सेम असणार आहे. आता ते जर आपण पाहिलं हा आणि हा जर आपण अप्लाय केला तर काय दिसते आपल्याला, ह्या सिक्स्टीचा अपोजिट अँगल हा पण सिक्स्टीच असणार आहे. तसंच ह्या सिक्स्टीचा हा अपोजिट अँगल हा सुद्धा सिक्स्टीच असणार आहे.
तर आता आपण हे रिव्हिजन केल्यानंतर पुढे जाऊया. तर इथं काय केलंय, तर एक वेगवेगळ्या केसेस घेतलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या केसेस Lamis Theorem मध्ये कशा सॉल्व्ह करायच्या, फॉर्म्युलामध्ये कशा आणायच्यात, हे जर आपण रिवाइज करणार आहोत किंवा बघणार आहोत. समजा एक स्पियर आहे आणि हा स्पियर दोन प्लेन, इन्क्लाइंड प्लेन च्या मध्ये ठेवलेला आहे. एक फोर्टी डिग्रीवर आहे, एक फिफ्टी डिग्रीवर आहे. तर या स्पियरचं वेट आहे ते डब्ल्यू आहे, ते डाऊनवर्ड डिरेक्शनला ऍक्ट होईल. आता याच्यातनं काय असणार आहे, तर इथं जो पॉइंट असेल की ज्याच्यावर हा रेस्ट केला प्लेनवर, त्याला आपण नाव दिलं ए, आणि ह्या प्लेनवर जो रेस्ट झालेला आहे त्याला पॉइंटला नाव दिले बी. ए मधून जाणारे रिॲक्शन आहे आर ए, ही ह्या प्लेनला काटकोनात म्हणजे परपेंडिक्युलर असते. तसेच आर बी ही ह्या प्लेन मधनं जाणारे रिॲक्शन आहे बी पॉइंट मधून, तर ही बी ला काटकोनात असते. इथं लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की हा जो अँगल आहे तोच आपल्याला इथं अँगल द्यायचा आहे. तसंच पन्नास डिग्री जर इकडं असेल तर तोच अँगल आपल्याला इथं द्यायचा आहे. मग आता Lamis Theoremच्या ह्याच्यामध्ये आणण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर इथं उभी आणि एक आडवी लाईन ड्रॉ करणार आहोत. तर आता ही डायग्राम तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आर ए ह्या साईडला जाताना आर बी आणि डब्ल्यू, हा जो फोर्टी डिग्री आणि फिफ्टी डिग्री तो तुम्हाला इथं दिसेल, फोर्टी डिग्री आणि फिफ्टी डिग्री. मग आता हे जे अँगल आहेत हे कसे काढले बघा, ह्या दोन उभी लाईन आणि एक आडवी लाईन काढले, त्यामुळे प्रत्येक अँगल काय झाले नाईन्टी डिग्री. आता हा अँगल आहे पन्नास, हा अँगल आहे पन्नास, तर ह्याच्या अपोजिट अँगल हा फिफ्टी होणार. तसंच हा जर फोर्टी असेल तर ह्याच्या अपोजिट अँगल फोर्टी होणार. इथे आर बी आणि आर ए ह्यामधला अँगल आपल्याला मिळतोय पन्नास अधिक चाळीस. वन एटीची लाईन आहे का तरी उभी लाईन आहे, स्ट्रेट लाईन आहे. त्या स्ट्रेट लाईन मध्ये हा जर फिफ्टी आपण घालवला तर हा पूर्ण अँगल आर बी आणि डब्ल्यू मधला मला म्हणजे आपल्याला मिळेल कसा, one eighty minus fifty, one eighty हा त्यातून हा फिफ्टी गेला. आता हा अँगल कसा फाइंड आउट करायला लागेल, तर एकशे ऐंशी मधून आपण हा अँगल चाळीस वजा केला तर आपल्याला हा अँगल मिळतोय एकशे ऐंशी वजा चाळीस, म्हणजे पन्नास अधिक चाळीस नव्वद, एकशे ऐंशी वजा चाळीस एकशे चाळीस, एकशे ऐंशी वजा पन्नास एकशे तीस. आता Lamis Theorem आपण इथं अप्लाय करूया. तर डब्ल्यू अपॉन साइन ऑफ डब्ल्यूच्या अपोजिट साईडचा अँगल काय नाईन्टी, म्हणजे आर बी आणि आर ए मधला angle ninety, R A R A divided by sine of one eighty sorry one thirty, R B upon sine of one forty.
आता हेच थोडंसं वेगळ्या मेथडनं, टाईप हाच आहे, मगाचाच प्रॉब्लेम आहे, पण थोडासा वेगळ्या मेथडनं आपण इथं बघणार आहोत. तर हा अँगल फोर्टी आहे, फिफ्टी आहे. तर रिॲक्शन जी आर ए आहे ती आपण मागच्या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेममध्ये पुढं दाखवली होती, ती आपण इथंच दाखवतोय. आर बी पण इथंच दाखवतोय. अँगल हा जर फोर्टी असेल तर हा फोर्टी, हा फिफ्टी असेल तर हा फिफ्टी. मग एवढ्याच डाटावरून आपण हा कसा फाइंड आउट करणार आहोत बघा. तर हा स्पियर आणि आर ए आणि आर बी आपण इथं दाखवलाय, अँगल ए फिफ्टी आणि हा फोर्टी. मग ह्याच्यावरनं काय करायचंय तर डब्ल्यू डिवायडेड बाय साइन हे दोन्ही अँगलची बेरीज, forty plus fifty, fifty plus forty. तसंच आर ए साइन ऑफ हा अपोजिट अँगल घ्यायचा आहे fifty, R A sine of हा अँगल अपोजिट घ्यायचा आहे फिफ्टी, की जो दोन फोर्स मधला आहे. तसंच R B upon R B upon हा angle, R B upon sine of forty. तर ह्याही मेथडनं तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकताय इझिली. तर नेक्स्ट अशा टाईपचा पण प्रॉब्लेम पडतो. एक प्लेन व्हर्टिकल म्हणजे नाईन्टी डिग्री आहे आणि एक प्लेन इन्क्लाइंड आहे, फिफ्टी डिग्री इथं रेफरन्ससाठी घेतलाय. मग अशा वेळेला मेथड वन जे आहे तर त्या मेथड वन काय करावं लागेल तर सगळे फोर्सेस आपल्याला बनवून घ्यावे लागतील. ह्यासाठी नाईन्टी डिग्रीमधून जाणारे रिॲक्शन ए पॉईंट इथं आहे, इथं बी पॉईंट आहे, तर ए वर येणारे जे रिॲक्शन आहे ते पुढे घेतले अशीच, ही झाली आर ए. बी पॉईंटमधून जाणारे रिॲक्शन आहे ती पुढे घेतली आर बी. हा जो फिफ्टी डिग्री अँगल आहे तो मागाच्या सारखाच इथं आपण दाखवणार आहोत फिफ्टी. नाईन्टी डिग्री आपल्याला इथं द्यायचं आहे नाईन्टी डिग्री. आता हीच डायग्राम इथं ड्रॉ केली, R A horizontal, R A horizontal, W vertical, W vertical म्हणजे उभा, आर बी इन्क्लाइंड आहे, आर बी इन्क्लाइंड आहे आणि हा जो अँगल आहे तो नाईन्टी. तर आपल्याला माहिती आहे की हा जो अँगल फिफ्टी आहे तर त्याचा अपोजिट अँगल हा फिफ्टीच राहणार आहे. मग जर हा फिफ्टी आणि हा नाईन्टी म्हणजे नव्वद आहे तर काय होणार, नव्वद वजा पन्नास किती येईल, चाळीस. हा नव्वद आणि त्याच्यामधून हा फिफ्टी गेला तर काय होणार आहे चाळीस. आपल्याकडे आता आर बी आणि आर ए मधला अँगल मिळतोय. हा टोटल लाईन आहे ती वन एटी डिग्रीचे, त्यामधून हा अँगल जो आहे फोर्टी आपण वजा करणार आहोत. One eighty minus ninety minus fifty म्हणजे फोर्टी, तर येणारा आन्सर किती येईल वन फोर्टी. आता <clears throat> हा जर फिफ्टी आहे, हा आर ए आणि डब्ल्यू मधला अँगल आपल्याला बाय डिफॉल्ट नाईन्टी डिग्री मिळणार आहे. आर ए आणि डब्ल्यू मधला अँगल बाय डिफॉल्ट नाईन्टी मिळणार आहे. आर बी आणि डब्ल्यू मधला अँगल ह्यासाठी ओबीची लाईन आहे ती एकशे ऐंशीची वन एटी, त्यामधून हा अँगल फिफ्टी वजा केला की आपल्याला मिळेल आर बी आणि डब्ल्यू ह्याच्यामधला angle one eighty minus fifty, म्हणजे अँगल तयार काय होतील वन एटी मायनस फिफ्टी म्हणजे थर्टी डिग्री. याचा आन्सर येईल वन फोर्टी आणि हा आहे नाईन्टी. मग Lamis Theorem आपण अप्लाय करूया. डब्ल्यू अपॉन साइन त्याच्या अपोजिट अँगल काय one forty, R A upon R A upon opposite angle one thirty, sine of one thirty, R B R B upon opposite angle sine ninety. आता हाच प्रॉब्लेम मेथड सेकंड की जो मगाशी बघितली होती त्या मेथडनं आपण सॉल्व्ह करणार आहोत. इथं फक्त व्हॅल्यूज दिल्या नाहीत, तुम्ही व्हॅल्यूज टाकून अँसर फाइंड आउट करू शकता. आता आत्ताचाच प्रॉब्लेम आहे बघा, फिफ्टी डिग्री अँगल आणि एक प्लेन नाईन्टी डिग्री आहे, लोड आहे तो डाऊनवर्ड डिरेक्शनला ऍक्ट होतोय. ए आणि दोन बी पॉइंट आहेत, ए वरची रिॲक्शन आर ए की जी प्लेनला नाईन्टी डिग्री आहे, बी वरची रिॲक्शन आर बी की जी व्हर्टिकल बरोबर फिफ्टी डिग्रीचा अँगल इथं ह्या प्लेन बरोबर तयार करते. हीच डायग्राम आपण इथं ड्रॉ केली. Sphere R A R B दाखवलाय, हा अँगल फिफ्टी दाखवलाय आणि हा जो अँगल आहे तो किती नाईन्टी. मग आता मागाच्या सारखंच W W divided by sine of ह्या दोघांचा बेरीज, दोघांची बेरीज किती येणार ninety plus fifty. R A R A upon हा अँगल दोघांच्या मधला डब्ल्यू आणि R B fifty angle sine of fifty, R B upon sine of R A आणि डब्ल्यू मधला अँगल नाईन्टी. तर अशा प्रकारे तुम्ही मागाचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता इझिली. आता कधी कधी प्रॉब्लेम असाही पडतो, एक स्पियर आहे आणि त्याच्यावर तो काय केलाय, एका दोरीने हँग केलाय, लटकवलाय आणि त्याला पी एवढा फोर्स अप्लाय केलाय. मग अशा केसमध्ये तुम्हाला एक तर हॉरिझॉन्टल बरोबर अँगल देतात किंवा व्हर्टिकल बरोबर अँगल देतात. अशा वेळेला स्पियर वर ऍक्ट होणारा फोर्स एक टेन्शन आहे, डाऊनवर्ड डब्ल्यू, आणि आपण जो एफर्ट लावणार आहोत किंवा लो फोर्स लावणार आहोत तो आहे पी. मग नेहमीसारखेच हा जो पॉइंट आहे इथं एक आडवी लाईन मारायची आणि एक उभी लाईन मारायची, म्हणजे नाईन्टी आणि वन एटीचे डिग्री अँगल आपल्याला हायलाइट्स होतील. इथं दोन पॅरलल लाईन फिफ्टी आणि फिफ्टी आणि एक तिरकी लाईन आहे.
तर हा अँगल फिफ्टी म्हटल्यानंतर हाही अँगल काय मिळेल? फिफ्टीच मिळणार आहे. फक्त एवढ्या डाटावरून आपल्याला सगळे अँगल्स मिळणार आहेत. कसे ते बघूया. बघा इकडे, तर हा अँगल फिफ्टी, टी आणि हॉरिझॉन्टल बरोबर असलेला अँगल फिफ्टी, पी आणि डब्ल्यू मधला अँगल हा नाईन्टी असणार आहे का? तर इथं नाईन्टी आहे, त्यामुळे हा नाईन्टी डिग्री असणार आहे. आता हा जर अँगल फिफ्टी आहे आणि हा नाईन्टी डिग्री आहे, नव्वद, आणि हा पन्नास आहे, तर हा अँगल किती येईल? नव्वद वजा पन्नास चाळीस. किंवा तुम्ही असंही करू शकता, पूर्ण ही लाईन जी ती एकशे ऐंशी डिग्री, त्याच्यामधून पन्नास वजा केले तर हा अँगल मिळेल, एकशे ऐंशी वजा पन्नास. आता टी आणि डब्ल्यू मधला अँगल फाइंड आउट करायला हा पूर्णपणे नव्वद डिग्री आहे, ninety degree, ninety degree plus हा फिफ्टी काय मिळेल? पूर्ण अँगल नाईन्टी प्लस फिफ्टी मिळेल. मग नाईन्टी प्लस फिफ्टी म्हणजे one forty, ninety one eighty minus fifty one thirty, ninety as it is. मग Lamis Theorem apply करूया, W upon sine of one thirty, बघा इकडे P upon sine of one forty, T upon sine of ninety. आता अशा प्रकारचाही प्रॉब्लेम पडतो की ह्या पॉइंटला वेट लावले डाऊनवर्ड डिरेक्शनला आणि ह्या पॉइंटला दोन दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि प्रत्येकामधला अँगल हॉरिझॉन्टल बरोबर फिफ्टी आहे आणि याचा फोर्टी. कधी कधी अँगल तुम्हाला असे व्हर्टिकल बरोबर पण देतील, तुम्ही ते चेंज करून घेऊ शकता किंवा त्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता. तर अशा वेळेला काय करायचं, मगाच्यासारखंच ह्या पॉइंटला उभी आणि आडवी लाईन ड्रॉ करायची, उभी आणि उभी आणि आडवी लाईन. मग आता इथं काय दिसेल की पॅरलल लाईनला पॅरलल लाईन दिसेल आणि एक तिरकी लाईन दिसेल, इन्क्लाइंड लाईन. म्हणजे हा जर फिफ्टी आहे तर हा फिफ्टी, तसंच हा जर फोर्टी असेल तर हा पण फोर्टी. आता इथं आपल्याला लगेच दिसतंय की हा जर नाईन्टी आणि हा फोर्टी तर नाईन्टी नव्वद अधिक चाळीस किती झाले? नव्वद अधिक चाळीस एकशे तीस. हा नव्वद डिग्री काटकोनात असल्यामुळं आणि हा पन्नास आहे, तर टी वन आणि डब्ल्यू मधला अँगल नव्वद अधिक पन्नास एकशे चाळीस. आणि हा जो अँगल आहे ह्याच्यासाठी आपण काय केलं, सिंपल एकशे ऐंशी जी लाईन आहे ह्याच्यामधनं इकडचा पन्नास आणि इकडचा चाळीस वजा केला तर येणारा आन्सर काय येईल? नाईन्टी. इथं परत तुम्ही Lamis Theorem apply करणार, W upon sine of ninety, T one upon sine of one thirty, T two upon sine of one forty.
कधी कधी प्रॉब्लेम आता असाही टाईपचा पडतो. अशा वेळेला काय करणार की इथं दोन वेट लावलेले आहेत आणि हे दोन वेट अशा तीन स्ट्रिंगनं अटॅच केलेले आहेत आणि प्रत्येकामध्ये अँगल दिलाय हॉरिझॉन्टल बरोबर हा सिक्स्टी, हा टेन आहे, हा थर्टी आहे. मग अशा वेळेला काय करायचं की हा जो पॉइंट आहे हा मगाच्या सारखा सॉल्व्ह करायचा. हा सॉल्व्ह करून झाल्यानंतर ना हा पॉइंट आहे तो सॉल्व्ह करायचा. कसा तो बघूया वन बाय वन. थोडीशी डायग्राम किचकट दिसते, तर फक्त ह्या पॉइंटवरच लक्ष द्या. हा पॉइंट इथं दिसतोय, डब्ल्यू वन खाली आलेला आहे, इथं एक टेन्शन अप्लाय झाले टी टू आणि इथलं जे टेन्शन आहे त्याला आपण नाव दिले टी वन. मग इथं एक उभी लाईन आणि एक आडवी लाईन ड्रॉ केली. इथे अँगल सिक्स्टी डिग्री तयार होत असेल तर इथं काय होणार आहे सिक्स्टी डिग्री, का तर ही पॅरलल लाईन आहे आणि ही इन्क्लाइंड लाईन आहे. तर ही सिक्स्टी असेल अँगल तर हा सुद्धा सिक्स्टी डिग्री अँगल तयार होणार आहे. मग आता इथं अँगल टी वन आणि डब्ल्यू मधला अँगल काय तयार होणार, हा नाईन्टी प्लस हा सिक्स्टी. आता हा अँगल किती तयार होणार आहे, तर हॉरिझॉन्टल बरोबर अँगल आपल्याला इथं दिलाय टेन, हा टेन आपण इथं घेतला, मग नाईन्टी मधनं टेन गेला किती राहणार आहे एटी. आता आपल्याला काढायचा आहे टी वन आणि टी टू मधला अँगल. ह्याच्यासाठी आपण काय करणार आहोत तर वन एटीची जी लाईन आहे ही वन एटीची लाईन आहे, त्या वन एटी मधनं आपण सिक्स्टी वजा करणार आहोत तर आपल्याला इथून ते एवढाच अँगल मिळेल. आणि अजून आपल्याला टी टू कडे पोहोचायला हा टेन डिग्री ॲड करावा लागेल, बेरीज करावी लागेल, म्हणून one eighty minus sixty plus ten. परत एकदा सांगतो, ही वन एटीची लाईन आहे, वन एटी मधून सिक्स्टी वजा केला तर आपल्याला हा इथून ते एवढाच अँगल मिळतोय आणि आपल्याला इथं पोहोचायचंय म्हणजे टेन ॲड करावं लागेल, बेरीज करावं लागेल, म्हणून टेन ॲड केला म्हणजे आपल्याला ह्या पॉईंटपासून ते हा पूर्ण अँगल इथं मिळतोय. तर याच्यावरनं आपण पहिला Lamis Theorem अप्लाय करणार आहोत. डब्ल्यू अपॉन साइन ऑफ हा किती अँगल येईल one thirty, W upon sine of one thirty, T one upon sine of eighty हा येणार आहे eighty, T one upon sine of eighty, T two upon T two upon sine of one fifty, T two upon sine of one fifty. हे जे सेपरेट डायग्राम तुम्हाला इथं काढून दिलेली आहे. आता परत एकदा हा पॉईंट घेऊया, म्हणजेच हा पॉईंट डब्ल्यू टू साठी, डब्ल्यू टू साठी ह्या पॉईंटला हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल आणि एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायचे. टी टू हा आपण दाखवणार आहे टेन्शन टी थ्री, W two vertically downward. आता इथं अँगल आहे तो काय? Thirty degree. तर हा अँगल किती तयार होणार? Thirty degree. Ten डिग्रीसाठी इथं हॉरिझॉन्टल लाईन आहे, ही पण हॉरिझॉन्टल लाईन आहे आणि ही काय एक इन्क्लाइंड लाईन जाते. म्हणजे हा जर टेन डिग्री असेल तर हा जो तयार होणारा अँगल आहे तो किती असेल? Ten degree. तर एवढ्या डाटावरनं आपल्याला सगळ्या व्हॅल्यूज मिळत आहेत. कसे मिळत आहेत बघा, हा नाईन्टी डिग्री अँगल आणि हा थर्टी डिग्री, म्हणजे complete angle ninety plus thirty. हा नाईन्टी डिग्री अँगल आणि हा टेन डिग्री अँगल, तर पूर्ण हा अँगल तयार झाला नाईन्टी प्लस टेन. आता मागाच्या सारखंच ही वन एटीची लाईन घेतली, वन एटी मधनं हा टेन आणि हा थर्टी काढला तर आपल्याला हा अँगल मिळतोय one eighty minus thirty minus ten. तर ह्याचे जे डाय व्हॅल्यूज आहेत ते इथं मी मेन्शन केलेले आहेत. तर W two, T three, T two. मग फॉर्म्युला काय येईल? W two upon sine one forty, T two upon sine one twenty, T three upon sine hundred. तर ह्याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यूज टाकून अँसर्स फाइंड आउट करू शकता. आता लास्ट आपण घेणार आहोत जीब अँड टाय. ह्याच्यामध्ये हा जो पोर्शन आहे ह्याला आपण जीब म्हणतो. उभा जो व्हर्टिकल असतो त्याला आपण पोस्ट बोलतो आणि हा जो पोर्शन याला आपण टाय बोलतो. जीब आणि टाय ज्या पॉइंटला एकत्र येत आहेत तिथं लोड लावलेला असतो डब्ल्यू. तर तुम्हाला हे अँगल दिलेले असतात थर्टी डिग्री आणि फिफ्टी डिग्री. मग टायवर तयार होणारा फोर्स आहे तो आहे एफ टी, टेन्साईल फोर्स किंवा टाय टायचा फोर्स, आणि हा जीपचा फोर्स एफ जे. इथं लक्षात ठेवायचं काय, तर एफ टी आणि डब्ल्यू ह्याच्यामधला जो अँगल आहे तो हा फिफ्टी, हाच फिफ्टी इथं लिहायचा आहे आणि हा जो पोस्ट बरोबरचा जो अँगल आहे तो तुम्हाला इथे लिहायचा आहे थर्टी. मग याच्यावरून डायग्राम कशी तयार होईल? एफ टी, एफ जे आणि डब्ल्यू आणि त्याचे अँगल्स ह्या प्रकारे. मग इथं फॉर्म्युला कसा अप्लाय करायचा बघा, W W upon sine of fifty minus thirty. असं का केलेलं आहे? तर एफ जे आणि एफ टी मधला अँगल आहे हा ट्वेंटी, तो तुम्हाला घ्यायचा आहे. दोन फोर्स डब्ल्यू सोडून राहिलेले दोन फोर्स मधला angle fifty minus thirty. F T upon sine of हा अँगल किती? थर्टी. म्हणजे एफ टी सोडून, हा एफ टी सोडून ज्या दोघांमधला angle thirty. F J, F J असेल तर साइन ऑफ ह्या दोघांच्यातला अँगल एफ टी आणि डब्ल्यू मधला अँगल फिफ्टी. तर आता हाच प्रॉब्लेम आपण ह्या पद्धतीनं सॉल्व्ह करूया. बघा एफ टी जो आहे, एफ टी जो आहे तो ह्या साईडला डाऊनवर्ड ऍक्ट होईल.
F T. F J तो ह्याच डिरेक्शन पुढे जाणार आहे आणि डब्ल्यू डाऊनवर्ड डिरेक्शनला ऍक्ट होणार आहे अकॉर्डिंग टू हे जे कन्स्ट्रक्शन आहे त्यानुसार. आता इथं ऍक्ट होणारा जो फोर्स आहे एफ टी आणि डब्ल्यू मधला फिफ्टी, तो आपण इथं मेन्शन केलाय फिफ्टी, आणि हा जो अँगल आहे थर्टी तो आपण इथं मेन्शन केलाय थर्टी. आता ही जी उभी लाईन आहे आणि ही तिरकी लाईन आहे ह्याच्यामधला हा झाला अपोजिट अँगल, म्हणजे हा थर्टी असेल तर हा पण थर्टीच. तसंच ही उभी लाईन आहे आणि ही तिरकी लाईन आहे, मग ह्याच्यामधला अँगल हा फिफ्टी असेल तर हा काय निघाला फिफ्टी. आता आपल्याला फाइंड आउट काय करायचंय तर एफ जे आणि डब्ल्यू मधला अँगल. तर एफ जे आणि डब्ल्यू मधला अँगल साठी आपण काय करणार, ही नाईन वन एटीची डिग्रीची लाईन झाली, एकशे ऐंशी मधून हा जो अँगल आहे थर्टी, हा थर्टी वजा करणार तर कोणता अँगल मिळेल आपल्याला वन एटी मायनस थर्टी. तसंच एफ टी आणि डब्ल्यू ह्याच्यामधला अँगल कसा फाइंड आउट करणार आहे तर तो डायरेक्ट दिलाय फिफ्टी डिग्री. इथं तुम्ही फिफ्टी डिग्री इथं लिहिलेला दिसतोय, हा वन एटी मायनस थर्टी म्हणजे वन फिफ्टी. आता ही टोटल लाईन जी आहे ती कितीची आहे, वन एटीची. मग ही जर वन एटीची लाईन आहे ह्याच्यामध्ये आपण पन्नास मिळवले आणि ह्यातनं तीस वजा केले तर काय होतील, पन्नास इकडे गेलो आणि तीसनं परत माघारी आलो तर आपल्याला कोणता अँगल मिळेल, हा अँगल मिळेल. म्हणजे वन एटी मधनं पन्नास वजा केले आणि तीस मिळवले तर आपल्याला हा अँगल मिळेल. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते त्यानं तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.